माझी मराठी कविता एक सत्ययुगात सादर करतो आहे. चलूया एक सत्ययुगात. मानव जीवनाचा प्रवास. मानव जीवनाचा प्रवास कधी लांब दूरवरचा असतो. मानव जीवनाचा प्रवास कधी लांब दूरवरचा असतो तर कधी कधी हा प्रवास फारच कमी कालावधीचा असतो. प्रवासातील मानवी ध्येय. प्रवास हा जीवनाचा प्रवास कालखंड हा लांब असो वा फारच कमी, जीवनाचा प्रवास कालखंड हा फार लांब असो वा फारच कमी, प्रवासातील मानवी ध्येय आणि उद्देश, प्रवासातील मानवी ध्येय आणि उद्देश हे मानवी जीवन संघर्षाचे, हे मानवी जीवन कार्याचे वास्तव मूल्यमापन करीत असते. हे मानवी जीवन कार्याचे वास्तव मूल्यमापन करीत असते. मानवाचे जीवनचरित्र जगणे, मानवाचे जीवन जगणे, माणसाची सत्यनिष्ठा, मानवाचे जीवन जगणे, माणसाची सत्यनिष्ठा, प्रामाणिक मनाची भावना, प्रामाणिक मनाची भावना, दुसऱ्यासाठी असणारे आपलेपण, दुसऱ्यासाठी असणारे आपलेपण, सुखदुःखाचा असणारा धागा, सुखदुःखाचा असणारा धागा, जीवनातील सत्य अनुभूती, जीवनातील सत्य अनुभूती, जीवनात आलेले आनंदी क्षण, जीवनात आलेले आनंदी क्षण, प्रेम मैत्री करुणेची भावना, प्रेम मैत्री करुणेची भावना आपण जोपासतो आहे वा नाही, आपण जोपासतो आहे वा नाही, हा इतिहास बयान करतो, हा इतिहास बयान करतो. आणि माणूस हा जगत असतो, आणि माणूस हा जगत असतो आशेचे किरण जोपासताना, आणि माणूस हा जगत असतो आशेचे किरण जोपासताना एक सत्ययुगात, एका सत्ययुगात, एका सत्ययुगात. जय भीम. नमो.